नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. महामानवाचा अवमान करणाऱ्या त्या ग्रामपंचायत अधिकारी व सरपंचाला अभय कोणाचे? शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवून मनमानीचा प्रकार समोर. निलंगा तालुक्यातील बामणी येथील ग्रामपंचायत अधिकारी व सरपंचांना कोणाचा वरदहस्त? निलंगा पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी सोपान केले यावर काही कारवाई करतील का? महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे अशा अनेक महामानवाच्या प्रतिमांचा इतका द्वेष का? गावाच्या प्रमुख कार्यालयात जर असा प्रकार घडत असेल तर तेही एका ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून, तर ग्रामीण भागातील विकास होणार तरी कसा? जाणून घेऊया नेमका प्रकार काय आहे. निलंगा तालुक्यातील बामणी येथील ग्रामपंचायतमध्ये शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. येथील शासकीय कार्यालयात शासनाचे आदेश असतानाही महामानवाच्या प्रतिमा न लावता त्यांचा अवमान करण्यात आला आहे. इतकेच नव्हे तर शासन परिपत्रक असताना जर महापुरुषाच्या प्रतिमा लावल्या जात नसतील तर आपण विचार न केलेला बरा. याबाबत येथील गट विकास अधिकारी सोपान केले यांना लेखी तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधितावर कारवाई होणार का की महामानवाच्या प्रतिमांचा अवमान करणाऱ्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालत त्याला अलिखित समर्थन देणार, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. निलंगा पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष व वृक्षप्रेमी अशी ओळख असलेले गट विकास अधिकारी सोपान केले हे बामणी येथील ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांच्यावर कारवाई नक्की करतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही.